नमस्कार, जय महाराष्ट्र. आता सध्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि ह्या अधिवेशनाचे असे कित्येक व्हिडिओ आलेत समोर. त्यामध्ये कोणीतरी मंत्री बसून तंबाखूच खातं आहे, कोणीतरी गुटखा खातं आहे, कोणीतरी काहीतरी एखाद्या मुद्द्यावरती भाषण चालू असताना किंवा प्रश्नोत्तरं चालू असताना कोणीतरी मागे डुलक्याच घेतं आहे आणि कोणीतरी तिकडे कॅन्टीनमध्ये जाऊन बॉक्सिंग करतं आहे. हे सर्व चालूच असते यांचं. आणि मेन जे मुद्दे मांडायचे असतात अधिवेशनामध्ये ते तर कोणी मांडतच नाही. वर्तमान काळ, भविष्यकाळ सोडून यांचे इतिहासाच चर्चा जास्त चालते तिथं. आ- आधी हे झालं होतं, नंतर ते झालं होतं, पण पुढच्याशी कोणाला काही घेणं देणं नाही. आणि हुकून चुकून कोणी एखाद्याने मुद्दा मांडला जरी महत्त्वाचा तरी आपले साहेब त्यांच्याकडे असे दोन चार मोजके उत्तर तयारच असतात. ते एकदा उठणार, मग त्यांचा सन्मान, स- सगळ्यांचा सन्मान पहिले महत्त्वाचा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, त्या सदस्याचा सन्मान करून टाकायचा आधी. तो सदस्य तिकडे गालात हसून घेतो एकदा, त्यालाही बाई काही एवढं घेणं देणं नसतं त्याच्याशी. एकदा तो आलाय ना विधिमंडळामध्ये, त्याला काहीतरी एक मुद्दा मांडायचा, त्याच्या आता मतदारसंघातल्या लोकांनी पाठवलंय, काहीतरी बोलायचं मग तिथं. मग आपले साहेब त्याला उत्तर देणार. या बाबतीमध्ये शासन नक्कीच विचार करेल, विचार करेल, असे त्यांचे उत्तर असतं. विचार करेल, शासन कटिबद्ध आहे, कडक कारवाई केली जाईल, असे दोन चार असे गुळगुळीतसे उत्तरं दिले शा साहेबांनी की त्या मुद्द्याला तिथंच विराम लागून जातो. आणि त्यानंतर तो मुद्दा बातम्यामध्येही दिसत नाही, ना कोणी बोलत नाही, ना ज्या सदस्याने तो मुद्दा मांडला होता तोही त्याच्या त्याच्याही लक्षात राहत नाही की आपण काहीतरी हा मुद्दा मांडला होता.